चला नमस्कार, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या Shashwat Academyच्या या यूट्यूब प्लॅटफॉर्मला. तर तलाठीबद्दल, तलाठीची जे जाहिरात आहे ही येत्या काही दिवसांमध्ये पडण्याची शक्यता आहे. शक्यता आहे म्हटल्यापेक्षा 100% यावेळेस तलाठीच्या जागा या जाहीर होतील आणि तलाठीची परीक्षा ही होणार आहे. अर्थातच यामध्ये TCS घेणार आहे का MPSC घेणार आहे, ऑनलाईन होईल का ऑफलाईन होईल, अशा बरेच प्रश्न सगळ्यांच्याच मनात आहेत. ठीक आहे, पण या सर्व गोष्टींमध्ये एक महत्वाची गोष्ट अशी की TCS ने घेतलं काय किंवा MPSC ने घेतलं काय, आपल्याला आपल्या अभ्यासामध्ये सातत्य ठेवून आणि अभ्यास करूनच परीक्षेला समोर जावं लागणार आहे. अभ्यासाशिवाय या कुठल्याही गोष्टीला कुठलाही पर्याय आपल्याला तिथे दिसत नाही. परीक्षा TCS ने घेतली काय किंवा MPSC ने घेतली काय, अभ्यास करणं किंवा अभ्यासाची स्ट्रॅटर्जी ठरवून अभ्यासाला कन्सिस्टन्सी ठेवणं हे आपल्या हातात आहे आणि हे आपल्याला करायचं आहे. ठीक आहे, तर याच संदर्भात एक तलाठी भरतीची तयारी करताना नियोजन कसं असायला पाहिजे, तुम्ही अभ्यासाचं नियोजन कसं करावं यासाठीच आपलं आजचं हे लेक्चर असणार आहे. आणखी आता तलाठी भरतीचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये विद्यार्थ्यांचे दोन गटांमध्ये विभाजन आपण करू शकतो. एक असे विद्यार्थी आहेत की ज्यांनी तलाठी भरती 2023 ला जी परीक्षा झालेली आहे तर ती सुद्धा दिलेली आहे, पण काही मार्कांनी मागे पडलेत, काही मार्कांनी त्यांचा कट ऑफ गेलाय किंवा काही मार्कांनी त्यांचं जे सिलेक्शन आहे ते मागे राहिले. दुसरे विद्यार्थ्यांचा गट असा पडतो की ज्यांनी आतापर्यंत तलाठीची परीक्षा दिलेली नाहीये, त्यांचं नुकतंच ग्रॅज्युएशन झालं असेल किंवा काही वर्षांअगोदर ग्रॅज्युएशन झालं असेल, पण त्यांनी आतापर्यंत तलाठी भरतीच्या परीक्षेला फेस केलेलं नाहीये. ठीक आहे, तर या दोन्हीही गटातल्या विद्यार्थ्यांना लक्षात ठेवून आपण एक स्ट्रॅटर्जी घेऊया. ठीक आहे, जेणेकरून जे अभ्यास करण्याच्या लिंकमध्ये आहेत त्यांचा सुद्धा एकंदरीत फायदा होईल आणि जे सध्याचा अभ्यास करण्याची तयारीत आहेत की आपल्याला याच वर्षी परीक्षा द्यायची आहे आणि ही पहिली परीक्षा असेल तर त्यांच्यासाठी देखील हे फायद्याचं ठरणार आहे. ओके, तर कुठलाही विद्यार्थी असो, त्याने अगोदर अभ्यास केला असेल, अगोदर परीक्षा दिली असेल, नसेल दिली, सर्वांसाठीच हे 4 पॉइंट प्रत्येकासाठी नियोजन करताना, अभ्यासाचं नियोजन करताना खूप महत्वाचे आहेत. कुठले 4 पॉइंट महत्वाचे आहेत? सगळ्यात पहिलं अभ्यासक्रमाचे सखोल आकलन आणि विश्लेषण. ज्या परीक्षेची आपण तयारी करतोय त्या परीक्षेबद्दल आपल्याला माहिती असणं खूप गरजेचं आहे. ठीक आहे, खूप गरजेचं ठरते, कारण जर आपल्याला माहितीच नाहीये की परीक्षेचा सिलेबस कोणता असेल किंवा त्या सिलेबसचं आपल्याला आकलनच नाहीये तर परीक्षेला सामोरं जाता येणार नाही. त्यामुळे सर्वात महत्वाचं काय आहे, आपल्याला अभ्यासक्रमाचं आकलनही पाहिजे आणि विश्लेषणही पाहिजे.
विश्लेषणही असणं गरजेचं आहे, आकलनही असणं गरजेचं आहे. दुसरा आणि सर्वात महत्वाचा पॉइंट, अभ्यासाचं एक विशिष्ट वेळापत्रक असावं. तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा अभ्यास करणार, कुठलाही विषय घेऊन अभ्यास करणार. बऱ्याच वेळेला हे गृहिणींच्या बाबतीमध्येही घडते किंवा जे जॉब करणारे व्यक्ती आहेत त्यांच्याबद्दल पण हे घडते. म्हणजे मला जेव्हा वेळ मिळेल मी तेव्हा अभ्यास करेल आणि जो विषय मला वाटेल मी तो घेऊन अभ्यास करेल. तर हे पण फार चुकीचं आहे. जर तुम्ही अभ्यास करताय तर एक शेड्यूल असायला पाहिजे, ठीक आहे, आणि ते शेड्यूलच आपण फॉलो केलं पाहिजे. आणि अभ्यासामध्ये जर अभ्यासाच्या विषयामध्ये नियमितता असेल तर नक्कीच तुम्हाला तो अभ्यास जास्त टाइम लक्षात राहू शकतो आणि त्यावर आधारित तुम्हाला प्रश्न सोडवता येतील. ठीक आहे, तर हेही तेवढंच महत्वाचं आहे. आज आपण आजच्या लेक्चरला या चारही विषयांवर बोलणार आहोत. या चारही विषयांबद्दल सखोल विश्लेषण मी तुम्हाला देणार आहे. विभागानुसार अभ्यास कसा करायला पाहिजे, म्हणजे कोणत्या विषयाचा किती अभ्यास आपण करायला पाहिजे हे ठरवणं देखील तेवढंच महत्वाचं आहे. अर्थातच प्रत्येक विद्यार्थ्याची अभ्यास करण्याची क्षमता वेगळी आहे, प्रत्येकाचे स्ट्रॉंग पॉइंट वेगळे आहेत, प्रत्येकाचे वीक पॉइंट वेगळे आहेत. काही विद्यार्थ्यांना मॅथ्स खूपच जास्त आवडते आणि खूप चांगलं येतेही, पण त्यांचा जीकेचा प्रॉब्लेम असतो. काही विद्यार्थ्यांची जीकेवर कमांड आहे पण गणिताचा प्रॉब्लेम आहे. मग आपण सगळ्यांसाठीच एकंदरीत स्ट्रॅटर्जी बघणार आहोत. तर विषयानुसार अभ्यास कसा करायला पाहिजे हेही तेवढंच महत्वाचं आहे. आणि चौथी आणि सर्वात महत्वाची गोष्ट, revision and practice is must. Revision आणि प्रॅक्टिस, नाहीतर आपण वाचतोच आहे, अभ्यास करतोच आहे, त्याला अर्थ नाहीये. आपल्याला पेपरमध्ये प्रश्न सोडवणं महत्वाचं आहे. आपल्याला किती नॉलेज आहे हे तिथे आपल्याला दाखवायचं नाहीये. प्रश्न जर सोडवायचे असतील तर जे तुम्ही वाचलंय त्यावर रिव्हिजन असणं महत्वाचं आहे. ठीक आहे, वन सोर्स मोस्ट रिव्हिजन्स, म्हणजे जेवढा एकच सोर्स आहे आणि एकच सोर्स आपल्याला वापरायचा आहे, सोर्स शेवटपर्यंत एकच ठेवा, मॅक्झिमम त्यावर रिव्हिजन घ्या. ठीक आहे, तर येस, एकंदरीत या चार विषयांवर आज आपल्याला बोलायचं आहे. ठीक आहे, पहिला आणि सर्वात महत्वाचा विषय की अभ्यासक्रम काय असला पाहिजे. अभ्यासक्रम काय असेल, आता सिलेबसच्या बाबतीमध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांचे प्रश्न होते. ठीक आहे, तर पेपरचा पॅटर्न काय असतो बघा. मराठी विषय, मराठीवर 25 प्रश्न येतात 50 गुणांसाठी, म्हणजे एक प्रश्न इथं 2 गुणांसाठी आहे. ठीक आहे, नंतर येतो इंग्रजी भाषेवर प्रश्न. इंग्रजीवर 25 प्रश्न येतात आणि ते 50 मार्कांसाठी आहे. सर्वात महत्वाचा विषय असतो जीके, कारण जीके हा आपला स्कोअर वाढवू शकतो, कमीही करू शकतो. यावरही 25 प्रश्न येतात आणि ते 50 मार्काला असतात. ठीक आहे, शेवटचा आहे मॅथ्स आणि रिझनिंग, अंकगणित आणि बुद्धिमत्ता. मॅथ्स आणि रिझनिंग कितीला येते रे, तर मॅथ्स आणि रिझनिंग मिळून 25 प्रश्न असतात. मिळून मॅथ्स आणि रिझनिंगचे मिळून ते जे 50 गुणांसाठी येतात. असा 100 प्रश्नांचा पेपर असतो जो 200 मार्कांना येतो.
100 प्रश्नांचा पेपर जो 200 मार्कांना येत असतो. ठीक आहे, हे एकंदरीत फक्त पेपरचा पॅटर्न आहे. पुढे आपल्याला सिलेबसला काय काय दिलेलं आहे. इंग्लिशचा जर तुम्ही सिलेबस पाहिला तर ग्रामरमध्ये मग synonyms, antonyms, spelling, punctuation, tense, voice narration and articles and question tag हा सिलेबस आपल्याला दिसतोय. वोकॅब्युलरी मध्ये सुद्धा uses of idioms, phrases and their meaning, expressions हा सिलेबस दिलेला आहे. Fill in the blanks in the sentence म्हणजे सेंटेन्समध्ये आपल्याला काही रिकाम्या जागा दिलेल्या राहतील. Simple sentence structures, errors, types of sentence हे आपल्याला इंग्लिशमध्ये दिलेलं आहे. हा फक्त मी तुम्हाला सिलेबस दाखवत आहे की कुठला कुठला सिलेबस आहे. ओके, मराठीमध्ये कोणता सिलेबस दिसतोय आपल्याला? मराठीचं व्याकरण. मग व्याकरणमध्ये सगळंच आलं. ठीक आहे, वाक्यरचना, शब्दार्थ, प्रयोग, समास, समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, म्हणी, वाक्यप्रचार, वाक्यात उपयोग करा आणि शब्दसंग्रह आणि प्रसिद्ध पुस्तकं आणि त्यांची लेखके, हा सगळा मराठीचा सिलेबस आहे. ओके, पुढलं बघा, सामान्य ज्ञान हा जीके विषय खूप महत्वाचा ठरतो आपल्याला तलाठीच्या दृष्टिकोनातून. एक इंग्रजी व्याकरण आणि एक जीके, ज्यांचे हे दोन विषय परफेक्ट आहेत त्यांना स्कोअर करायला बऱ्यापैकी सोपं जाते. इतिहास दिलेला आहे आणि एक लक्षात ठेवा, अभ्यासक्रमासोबतच प्रिव्हियस इयर क्वेश्चन महत्वाचे ठरणार आहेत. ओके, मग इतिहासावर कोणता इतिहास विचारतील रे, आधुनिक का, मध्ययुगीन का, प्राचीन का? तर हे सगळं कशावरून समजेल? हे सगळं आपल्याला समजेल PYQ वरून. आपण मागील वर्षीचे प्रश्नांचं विश्लेषण किती चांगल्या पद्धतीने करतोय. ठीक आहे, हे मी तुम्हाला पुढे सांगणार आहे, शिकवणार आहे. भूगोल, भारताची राज्यघटना, सामान्य विज्ञान, चालू घडामोडी, माहितीचा अधिकार, हे महत्वाचं आहे की माहितीचा अधिकार हे सिलेबसला दिलेला आहे. कॉम्प्युटर, ICT हे पण सिलेबसला दिलेलं आहे आणि या टॉपिकला प्रश्न येईल. ठीक आहे, बुद्धिमत्तामध्ये जर आपण पाहिलं तर बुद्धिमत्तेला क्रममालिका, अक्षरमालिका, वेगळा शब्द, अंक ओळखणे, समसंबंध, समसंबंधांमध्ये अंक, अक्षर, आकृती, वाक्यावरून निष्कर्ष काढणे आणि वेन आकृती असे टॉपिक आपल्याला दिलेले आहेत. सोबतच अंकगणित मध्ये जर पाहिलं तर बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, काळकाम, वेग संबंधित उदाहरणे, सरासरी, नफा तोटा, सरळ व्याज, चक्रवाढ व्याज आणि मापनाची परिणामी. ठीक आहे, तर हे बस मी तुम्हाला एक सिलेबस सांगायचं आहे म्हणून एक नॉलेज देते आहे. ठीक आहे, आता आपल्याला महत्वाचं आहे की आपण नियोजन किंवा स्ट्रॅटजी कशी असायला पाहिजे, नियोजन किंवा आपली स्ट्रॅटजी कशा असायला पाहिजे. सर्वात महत्वाचं आहे प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स. ठीक आहे, मागील वर्षीचे प्रश्न हे आपल्यासाठी वरदान ठरणार आहेत. ठीक आहे, मागील वर्षीचे प्रश्न हे आपल्यासाठी वरदान ठरणार आहेत. का बरं? कारण मागील वर्षीच्या प्रश्नांवरून आपल्याला बऱ्याच गोष्टी समजतात. बरं, मागील वर्षीच्या प्रश्नांवरून काय काय शोधायचंय आणि मागील वर्षीच्या प्रश्नांचं विश्लेषण स्वतः करा.
स्वतः करा. ठीक आहे, कुठल्याही बुकला घेऊन नाही बसायचंय की यस मी एखादं बुक विकत घेतलं, बुकमध्ये अनालिसिस पाहिलं तर इतिहासला एवढे प्रश्न आहे, भूगोलला एवढे प्रश्न आहे, इतिहासचा हा टॉपिक महत्वाचा आहे, भूगोलचा हा टॉपिक महत्वाचा आहे, असं करू नका. थोडं कठीण जाईल पण विश्लेषण स्वतः करा. ठीक आहे, मग इतिहासचे प्रश्न आहेत तर इतिहासचे प्रश्न किती आले, कोणते आले, मी स्वतः वाचेल. ठीक आहे, मागील वर्षीच्या प्रश्नांचं एक बुक तुम्ही घेऊ शकता. येस, हे एखादं बुक तुमच्याकडे असलं पाहिजे आणि स्वतः विश्लेषण करा, कोणते घटक सर्वात जास्त महत्वाचे आहे, कोणते घटक महत्वाचे आहे ज्यावर वारंवार प्रश्न येतोय, हे आपल्याला प्रिव्हियस इयर क्वेश्चन सांगतात. ठीक आहे, दुसरी कोणती गोष्ट सांगतात प्रिव्हियस इयर क्वेश्चन? काठिण्य पातळी सांगतात की किती काठिण्य पातळीवर प्रश्न विचारला जातोय, हे पण आपल्याला प्रिव्हियस इयर क्वेश्चन सांगतात की किती कठीण स्वरूपाचा प्रश्न आपल्याला येतोय. ठीक आहे, तिसरं आणि सर्वात महत्वाचं, टाइम, वेळ पुरतो का, हे सुद्धा आपल्याला प्रिव्हियस इयर क्वेश्चन सांगतात. कसं पुरतो का हे कसं सांगतात हे मी तुम्हाला याच व्हिडिओमध्ये पुढे सांगेल. ठीक आहे, तर प्रिव्हियस इयर क्वेश्चन हे सगळ्यात महत्वाचं आहे की तुम्ही ज्या परीक्षेची तयारी करता त्याचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन सगळ्यात पहिले घ्या. तलाठी भरतीचे सगळे प्रिव्हियस इयर क्वेश्चन सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला घ्यायचे आहेत. ओके, येस, आणि हे प्रिव्हियस इयर क्वेश्चन मी ऍप्लिकेशनला तुम्हाला फ्रीमध्ये अवेलेबल देखील करून देईल. ओके, त्याबद्दल एकदम निश्चिंत राहायचंय. कोणत्या टॉपिकला किती प्रश्न आले हे सगळ्यात पहिल्यांदा शोधा, शोधा. थोडे कष्ट स्वतःलाही घ्यावे लागतील, थोडं आपल्याला भरती मारायची आहे, आपल्याला पोस्ट काढायची आहे, तर अर्थातच त्यासाठी थोडा कष्ट किंवा थोडी मेहनत आपल्यालाही घ्यावी लागणार आहे. ठीक आहे, तर हे अनालिसिस करावं. अनालिसिस करण्यासाठी तुम्ही कुठलेही बुक वापरू शकता, पण विश्लेषण स्वतः करा की कोणते प्रश्न आले, मग ते कशा स्वरूपाचे आले हे देखील तुम्हाला समजणार आहे. ठीक आहे, आता आपण एका एका विषयानुसार जाऊ की तुम्हाला एक्झॅक्टली कसं विषयानुसार प्लॅनिंग असायला पाहिजे. दिवसातले 7 ते 8 तास हा सहज अभ्यास व्हायला पाहिजे. तशी अभ्यासाला तासांची मर्यादा नसते, तशी अभ्यासाला तासांची मर्यादा नसते, हे आधीच लक्षात ठेवा. ज्या वेळेला तुम्हाला वेळ मिळतो तर त्या वेळेला आपण अभ्यास करायला पाहिजे, तासांची मर्यादा नाही. पण ऑन अन ॲव्हरेज 7 ते 8 तास मिनिमम सांगते मी, कमीत कमी. तुम्हाला जास्तीत जास्त किती वेळ आपण करू शकतो. ठीक आहे, एका एका विषयाविषयी आपण घेऊया. सगळ्यात पहिला आणि सगळ्यात महत्वाचा विषय असतो इंग्लिश आणि मराठी. ठीक आहे, तर या विषयांचं कसं करायचं, इंग्लिश आणि मराठी या विषयांचं कसं करायचं, तर लक्षात ठेवा, इंग्लिश आणि मराठी यांना दीड दीड तासाचा वेळ तुम्हाला द्यायचा आहे. किती तास द्यायचे? 1.5 तासांचा वेळ द्यायचा आहे. ओके, बरं, 1.5 तासामध्ये काय करायचं मग, तर अर्धा तास वोकॅब्युलरी करायची आहे. ठीक आहे, अर्धा तास वोकॅब्युलरी करा, शब्द पाठ करा, शब्द.
ठीक आहे. आणि एक तास काय करायचंय आपल्याला? ग्रामर करायचं आहे. ठीक आहे. एक तास काय करायचंय? ग्रामर करायचं आहे. ओके. मराठीमध्येही तसंच अर्धा तास शब्द पाठ करा, शब्द पाठ करा आणि एक तास त्यामध्ये व्याकरण करा. काय करायचंय? व्याकरण. आता बऱ्याच विद्यार्थ्यांचा दुसरा एक प्रश्न की शब्दार्थ पाठ करायचे मॅडम, मग शब्दार्थ तर खूप आहेत. ठीक आहे. इंग्लिश वोकॅबलरीला 300 ते 500 आहेत, मराठी वोकॅबलरीला 300 ते 500 आहेत. कोणते शब्दार्थ करायचे? तर शब्दार्थ कोणते करायचे? जे प्रिव्हियस इयर क्वेश्चनला आलेले आहेत. कोणते करायचे? जे प्रिव्हियस इयर क्वेश्चनला विचारलेले आहेत. असं नाहीये की संपूर्ण हेच येतील, पूर्णच्या पूर्ण प्रिव्हियस इयर क्वेश्चनच येतील असं नाहीये. पण जर का 15 प्रश्न शब्दार्थांवर आले, इन केस 15 प्रश्न जर आले तर त्यातले जवळपास 10चा आकडा प्रिव्हियस इयर क्वेश्चनचा असू शकतो. तर आपलं काम आहे सुरुवात प्रिव्हियस इयर पासून करा, मग इतर सगळेही आपल्याला करायचेच आहेत. असा दीड दीड तासाचा शेड्यूल हा रोज इंग्लिश आणि मराठीचा असलाच पाहिजे आणि यामध्ये सातत्य असावं, सातत्य असावं, रिव्हिजन असावी. ठीक आहे. पुढला प्रश्न आपला इंग्लिश आणि मराठी झालाय, आता आपल्याला जीके कडे वळायचं आहे. जीके, तर जीकेचा दोन दोन विषयांचे आपल्याला ग्रुप करून पहिल्यांदा जीकेचं रीडिंग कंप्लीट करा. रीडिंग सर्वात पहिल्यांदी डेली आपल्याला कोणता सब्जेक्ट करायचा आहे, तर डेली आपल्याला चालू घडामोडी डेली करायचे. चालू घडामोडी आपल्याला डेली करायचे आहेत. किती तास? 1 ते 1.5 तास, 1 ते 1.5 तास. आणि मग चालू घडामोडी किती करायच्या हा सुद्धा बऱ्याच विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे. किती करायच्या चालू घडामोडी? तर मागील 6 ते 8 महिन्यांचा चालू घडामोडी विचारतात. 6 ते 8 महिने. हा, तसं पेपरला विचारलं ना तर 1-1.5 वर्षापूर्वीचही विचारतात. ठीक आहे. पण आपल्या हातात किती आहे? तर मागील 6 ते 8 महिन्यांच्या चालू घडामोडी आपल्याला करायच्या आहेत. ठीक आहे. नंतर इतर सगळे जीकेचे टॉपिकचे दोन दोनचे गट करून घ्या. ठीक आहे. आणि हे तुमच्या आवडीनुसार किंवा तुमच्या काठिण्य पातळी, तुम्हाला कोणता विषय कठीण जातो, कोणता विषय सोपा जातो, तुम्ही त्यानुसार हे घेऊ शकता. शक्यतो पॉलिटी आणि हिस्ट्री हे सोबत घेण्याचा प्रयत्न करा, कारण हे एकमेकांवर अवलंबून आहेत. राज्यशास्त्र आणि इतिहास हे सोबत घेण्याचा प्रयत्न करा. दुसरं, इकॉनॉमिक्स आणि जिओग्राफी हा विषय देखील सोबत घेण्याचा प्रयत्न करा. ठीक आहे. तिसरं, सायन्सला आपल्याला घ्यायचं आहे. तिसऱ्या फेजला आपल्याला सायन्स घ्यायचं आहे. ठीक आहे. तर हे शेड्यूल जर आपण फॉलो केलंय, सायन्स सोबत तुम्ही माहितीचा अधिकार घ्या. ठीक आहे. सायन्स सोबत तुम्ही कायदा घेऊ शकता, जो आपल्याला कायदा दिलेला आहे तो कायदा घ्या आणि आयसीटी घ्या, आयसीटी घ्या. ठीक आहे.
ही स्ट्रॅटर्जी असावी. ठीक आहे. तर जे तुम्हाला असं वाटतंय की येस मला खूप सोपा जातो, मला इंटरेस्ट येतो पॉलिटी आणि हिस्ट्री वाचण्यामध्ये, तुम्ही पॉलिटी आणि हिस्ट्री पासून सुरुवात करा अगदी. आणि दिवसांचं नियोजन हे प्रत्येकाचं वेगवेगळं असेल. आता तुम्ही जर म्हणसाल की मॅम मला 120 आणि मला शेड्यूल बनवून द्या की 50 दिवसामध्ये एवढं कंप्लीट कर, 30ला एवढं कंप्लीट कर, 20 मध्ये एवढं कंप्लीट कर, तर एक लक्षात ठेवा प्रत्येकाची कॅपॅसिटी वेगळी आहे आणि प्रत्येकाचे आवडते विषय वेगळे आहेत. एखाद्याला सायन्स खूप लवकर समजत असेल तर एखाद्याला सायन्स समजणारही नाही. तर हे तुमच्यानुसार तुम्हाला शेड्यूल ठरवायचं आहे. तुम्ही तेवढे मॅच्युअर आहात सगळेच विद्यार्थी की आपण आपला तासांचा शेड्यूल तरी ठरवू शकतो. ठीक आहे. तर यामध्ये आपल्याला तासांचा शेड्यूल किंवा दिवसांचा शेड्यूल असला पाहिजे आणि हा शेड्यूल आपला डेली फॉलो झाला पाहिजे. ओके, नेक्स्ट आपला पुढला प्रश्न हा राहतो की मॅथ्सचं काय करायचं. तर मॅथ्सचा आपल्याला पहिल्यांदा आपलं जे आपलं स्वतःचं जे अनालिसिस आहे ते करा की तुम्हाला प्रश्न सोडवता येत आहेत का मॅथ्सचे, की असं आहे की प्रश्न दिसल्या दिसल्या फक्त मला स्टेप्सच आठवत नाही मॅम, मला कॅल्क्युलेशन सगळे जमतात पण मला स्टेप्सच येत नाही. एक हाही प्रकार असतो. दुसरा हा पण प्रकार असतो काही विद्यार्थ्यांचा की मला स्टेप्स वगैरे खालचं सगळं जमते, कॅल्क्युलेशन सगळे जमतात, मला आठवतच नाहीये. ठीक आहे. तर गणितामध्ये तुमचं गणित कशा पद्धतीचं आहे त्यावरही अवलंबून असणार आहे. पण मी तुम्हाला सांगेल की 2 तास ऍटलिस्ट दिवसातून 2 तास ही गणिताची प्रॅक्टिस करा. ठीक आहे, ही गणिताची प्रॅक्टिस करा. आणि रिझनिंग मी सांगते एवढं सोपं आहे, एवढं सोपं आहे की रिझनिंगला दिवसातला 1 तास जरी दिला तरीही सफिशियंट आहे. ठीक आहे. अर्थातच मग ज्यांचं गणित एकदमच वीक आहे तर त्यांनी हा शेड्यूल वाढवावा. ठीक आहे, त्यांनी हा शेड्यूल वाढवावा. पण मी तरी म्हणते की दिवसातून आपले जे झोपीचे तास आहेत ना ते गणिताला द्या, म्हणजे ते सत्कर्मी लागतील. आणि तसे आता हिवाळ्याचे दिवस सुरू आहेत, सगळ्यांनाच माहिती आहे की आपला जो झोपीचा शेड्यूल आहे ना, की ज्या वेळेला आपण अभ्यासाला बसलो तरी आपल्याला झोप येत आहे, तर तो शेड्यूल जर तुम्ही गणिताला दिला तर खूप बेनिफिट तुम्हाला त्यामध्ये दिसतील, कारण तो वेळ वापरला जातोय आणि गणित करताना तुम्हाला झोप येणार नाही. ठीक आहे, येस, हा सुद्धा एक आपला महत्वाचा पॉइंट होता. आता शेवटाकडे आपण आलोय आणि या सगळ्यांचं नियोजन आपलं व्यवस्थितच बसलं पाहिजे. ठीक आहे, एवढं करूनही आपल्याला टेस्ट देखील सॉल्व्ह करायच्या आहेत, टेस्ट देखील सॉल्व्ह करायच्या आहेत. बरं, आता काही विद्यार्थी म्हणतील की मॅम आम्ही तर जस्ट अभ्यास सुरू केलाय आणि मग टेस्ट सॉल्व्ह करायच्या का? तर जो टॉपिक आपण वाचतोय, जो तुम्ही दिवसभरामध्ये जो टॉपिक वाचणार त्यावरचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन सोडवून पहा. काय करायचे? सोडवून पाहायचे.
ठीक आहे. आणि काही प्रॅक्टिस क्वेश्चनही त्यावरचे सोडवून पहा, प्रॅक्टिस क्वेश्चनही सोडवून पहा. आणि नंतर आपल्याला प्रॅक्टिस पेपरला जायचं आहे, प्रॅक्टिस पेपरला जायचं आहे. प्रॅक्टिस पेपर म्हणजे मग फुल लेंथ पेपर आपण नंतर शेवटी घेऊया. ओके, पहिल्यांदा सगळे प्रिव्हियस इयर क्वेश्चन हा एक मार्ग असतो. आपल्याला कुठल्याही परीक्षेला जर फेस करायचं आहे ना, तर प्रिव्हियस इयर क्वेश्चन खूप महत्वाचे आहेत. ठीक आहे, तर तेच तुम्हाला मार्ग दाखवतील. एखाद्या वेळेला जर नाही समजलं की मी इतिहास वाचत आहे वाचत आहे, पण मॅडम हे वाचल्यानंतर याच्यावर प्रश्न येईल का, मला तर वाचायला बसलं की प्रश्न पडतो की मी हे इतिहास वाचत तर आहे, मग याच्यावर प्रश्न येईल का? लगेच प्रिव्हियस इयर क्वेश्चनचं बुक काढायचं, पाहायचं विचारलेलं आहे का, हो विचारलेलं आहे, मग 100% विचारेल ना, यावेळेस पण विचारणारच आहे. येस, तर प्रिव्हियस इयर क्वेश्चन हे तुमचे गाईड आहेत, मार्गदर्शक ठरणार आहेत त्यामध्ये. ठीक आहे, सगळ्यात शेवटचा आणि सगळ्यात महत्वाचा पॉइंट रिव्हिजन. नाहीतर कितीही अभ्यास करून फायदा नाहीये, कितीही अभ्यास करून फायदाच नाहीये जोपर्यंत तुम्ही रिव्हिजन करत नाही. ठीक आहे, बरं रिव्हिजन मग कशी करायची? बऱ्याच विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे रिव्हिजन करायची कशी? तुमचा शेड्यूल बनवल्याशिवाय कोणत्याच गोष्टीला हात लावायचा नाही, हे आधीच सांगते मी. पहिल्यांदी जर तुम्ही आज माझा व्हिडिओ बघताय तर आजच बसून शेड्यूल करा. आणि बरेच विद्यार्थी असे आहेत की शेड्यूल करतात, 2-3 दिवसानंतर तो फॉलो होत नाही. तर कन्सिस्टन्सी मस्ट आहे, ज्याला काढायची ना तो करेलच. ठीक आहे, तर पहिले शेड्यूल बनवा आणि नंतर शेड्यूल मध्ये रिव्हिजन होईल, नाहीतर पहिलेच रिव्हिजनचा विचार करणार. पहिले शेड्यूल बनवा, शेड्यूल मध्ये रिव्हिजन हा टॉपिक असावा, असावाच. ठीक आहे, बरं रिव्हिजन कशी मग? जे तुम्ही सोमवारपासून तर शनिवार पर्यंत वाचत आहे तर त्याची रिव्हिजन व्हायला पाहिजे रविवारी. रविवारी काय करायची, त्याची रिव्हिजन करायची आहे. जे जॉबचे विद्यार्थी आहेत त्यांना पण चांगल्या पद्धतीने वेळ मिळतो रविवारी, आणि रविवारी एक रिव्हिजनचा शेड्यूल आपला असावा, त्याची सवय आपल्याला असावी, सवय असावी. एक महिन्याचे रिव्हिजन शेड्यूल पण असायला पाहिजे. महिन्याचे रिव्हिजन, जेवढं तुम्ही महिन्याभरामध्ये वाचलंय त्याची रिव्हिजन करा. ठीक आहे, पण एक फार महत्वाचा पॉइंट असा आहे की जर तुम्ही चालू घडामोडी वाचत आहे, चालू घडामोडी, तर डेली रिव्हिजन झाली पाहिजे, डेली रिव्हिजन झाली पाहिजे. डेली रिव्हिजन कशी असते रे? डेली रिव्हिजन म्हणजे काल जे वाचलं त्याला आज रिवाइज कराच, नाहीतर वाचून फायदा नाही, नाहीतर मग वाचणं सोडूनच द्यायचं. ठीक आहे, येस. तर स्टेप वाईज जर सांगायचं झालं तर व्हिडिओ पाहिल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदी सगळ्यांनी स्वतःच शेड्यूल बनवा, वेळापत्रक बनवा सगळ्यात पहिल्यांदी. आणि हे प्रत्येकाचं वेगवेगळं असू शकते, फक्त ते बनवताना मी जे की पॉइंट तुम्हाला सांगितलेत हे लक्षात ठेवून बनवा.
प्रत्येक विद्यार्थ्याला कॅपॅबिलिटी आहे की तो स्वतःचं वेळापत्रक बनवू शकतो, प्रत्येक विद्यार्थी, आणि त्यानुसारच आपण वेळापत्रक बनवायचं आहे. ठीक आहे, वेळापत्रक बनवा. वेळापत्रकामध्ये डेली शेड्यूलमध्ये वेळापत्रक बनवताना कोणत्या गोष्टी लक्षात ठेवायच्या? डेली चालू घडामोडी करायचे आहेत, करंट अफेअर डेली करा. झोपण्याच्या टाइमला गणित हा विषय टाका. ठीक आहे, आणि मराठी आणि इंग्रजी यांचे शब्द आतापासून पाठ करा, नाही तर वेळेवर हा परीक्षा आली, आता शेड्यूल आलंय, परीक्षा आली आणि आता शब्दार्थ पाठ करतोय, होणार नाहीत, होणार नाहीत. अगोदर शांततेच्या काळामध्ये जो घाम गाळतो ना त्यालाच यश मिळणार आहे. ठीक आहे, तर हे असावेत, एवढं असावं. बाकी शेड्यूल तो तुमच्यानुसारच बनेल, प्रत्येकानुसारच बनेल. ज्याचं मॅथ्स वीक आहे त्यांनी मॅथ्सला जास्त वेळ द्या, ज्याचं मॅथ्स थोडंसं स्ट्रॉंग वाटतंय त्यांनी त्याला कमी वेळ दिला तरीही चालतो. ठीक आहे, पहिले शेड्यूल बनवा. ठीक आहे, दुसरं आणि सगळ्यात महत्वाचं, प्रिव्हियस इयर क्वेश्चन तुमच्याकडे असले पाहिजेत. प्रिव्हियस इयर क्वेश्चन तुमच्याकडे असले पाहिजे आणि एकच सोर्स वापरा, एकच सोर्स वापरा. आता सोर्स मी सांगण्याची गरजच नाही, कारण सर्वांना सोर्स माहिती आहेत. जीके साठी कोणतं पुस्तक वाचायचं मॅडम आणि गणितासाठी कुठलं वाचायचं, तर आता मार्केटला बरेच बुक्स आहेत आणि बरेच तुम्ही या आधी पण वापरले असतील काही विद्यार्थ्यांनी. तर एकच सोर्स वापरा शेवटपर्यंत, नाहीतर आता मार्केटला नवीन पुस्तक आलं मी आता नवीन घेतो, आता नवीन आलं मी आता नवीन घेतो, नाही, एकच सोर्स वापरा. जोपर्यंत लागत नाही तोपर्यंत एकच सोर्स वापरायचा. ठीक आहे, अर्थातच चालू घडामोडीचं बदलेल, त्यामध्ये असं क्रॉस नाहीये, चालू घडामोडीचं बदलते. ठीक आहे, एकच सोर्स आपल्याला कन्सिडर करायचा आणि तोच कंटिन्यू मध्ये ठेवा. प्रिव्हियस इयर क्वेश्चन अनालिसिस करा, स्वतः अनालिसिस करा, स्वतः प्रिव्हियस इयर क्वेश्चनचा अनालिसिस करायचा आहे. आणि लास्ट वन रिव्हिजन. ठीक आहे, लास्ट वन शेड्यूल कशाचं आहे? रिव्हिजनचं. ओके, या गोष्टी फॉलो करायच्या आहेत, या गोष्टी फॉलो करा. आणि योग्य, सगळ्यात महत्वाचं काय माहितीये? सातत्य. वेळापत्रक तयार केलं, एक दिवस अभ्यास केला, दोन दिवस अभ्यास केला, अभ्यासामध्ये सातत्य ठेवा, नक्कीच रिझल्ट मिळेल. बऱ्याच विद्यार्थ्यांचे प्रश्न असतात, मॅम मी तर अजून परीक्षेची तयारी सुरू केली नाही आणि आता लगेच शेड्यूल येईल मॅम आणि मी परीक्षेचा फॉर्म भरेल. तर होते, होत नाही असं नाहीये, होते. जर कन्सिस्टन्सली केलं तरच होईल, नाहीतर होणार नाही. ठीक आहे, यासाठी आमची टीम तुमच्यासोबत असणार आहे, प्रत्येकच गोष्टीमध्ये तुमच्यासोबत आहे. प्रिव्हियस इयर क्वेश्चन जे आहे ना, हे मी पूर्ण प्रयत्न करेल की आपल्या ऍपला फ्री मटेरियलला अवेलेबल करून देईल. ठीक आहे, हे प्रिव्हियस इयर क्वेश्चन आपल्या ऍप्लिकेशनला अवेलेबल करून देईल. ऍप्लिकेशनची लिंकही तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्सला दिलेली आहे. आणि काही अपडेट्स जर तुम्हाला पाहिजे असतील, आपले तलाठी भरतीचे कुठलेही अपडेट्ससाठी तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा, ज्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्सला दिलेली आहे. ओके, आणि निश्चिंत अभ्यास करायचा आहे. जे TCS घेईल का MPSC घेईल का हे डिक्लेअर होईलच आणि तोपर्यंत आपला अभ्यास अर्धा झालेला असेल. ठीक आहे, तर व्यवस्थित अभ्यास करा आणि तुम्हाला तलाठी भरती संदर्भात कोणताही डाऊट तुमच्या मनात असेल, कोणतीही शंका असेल तर मला चॅट बॉक्सला विचारा, कमेंट बॉक्सला विचारा, नक्कीच मी त्याचा रिप्लाय करण्याचा प्रयत्न करेल, रिप्लाय करेलच. ठीक आहे. तुम्हाला तुमच्या मनामध्ये कोणतेही डाऊट्स असतील तुमच्या शेड्यूल विषयी, तुम्हाला नोटिफिकेशन विषयी, तलाठी भरतीच्या स्ट्रॅटर्जी किंवा तलाठी भरतीचा पॅटर्न काय असतो याविषयी सगळेच डाऊट तुमचे क्लिअर करण्याचा प्रयत्न मी करेल. ओके. आणि असेच नवनवीन अपडेट्स जर तुम्हाला पाहिजे तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला सुद्धा लाईक करा. ओके. आणि ही स्ट्रॅटर्जी फॉलो करा, कन्सिस्टन्सी मेंटेन करा, सातत्य ठेवा, यश तुमचंच आहे, नक्कीच सिलेक्शन होईल. Thank you.